Bhimshakti सामाजिक संघटनेच्या वतीने देगलूर येथील शासकीय विश्रामगृह येथे आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी देगलूर बिलोली विधानसभेला महाविकास आघाडीतील काँग्रेसने बौद्ध समाजाचा उमेदवार द्यावा, तसेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे भीमशक्तीने मोठ्या ताकदीने काम केल्यामुळे नांदेड जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांना देगलूर बिलोली विधानसभेला उमेदवारी द्यावी असे यावेळी या बैठकीत निर्णय घेण्यात आले. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
जाणार नाही आणि तिकीट पण दिल्या जाणार नाहीये, साहेबाचं आश्वासन आहे. तर त्यांच्याविषयी साहेब पॉझिटिव्ह आहेत, गंगाधरसाठी बी पॉझिटिव्ह आहेत. साहेबाचं म्हणणं आहे गंगाधर आणि शत्रुघ्न वाघमारे हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत, म्हणजे नाणं भीमशक्तीचंच आहे. नाणं.
ताकद, आपली नेत्याची ताकद, कार्यकर्त्याची ताकद, समाजाची ताकद, मित्र मित्रपरिवाराची ताकद ही आपण जर सगळे मिळून जर एकत्र केलो तर भीमशक्तीचा काँग्रेसचा दा दादाला मिळालं तर दादा शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहत नाही, याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. नंबर जय हिंद.
जे काम होते त्या बाबतीत आनंद आहे. तर या ठिकाणी बैठकीत मला सांगताना मला सांगावंसं असं वाटते, हंडोरे साहेब हंडोरे साहेबांचं जे काम आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे.
की प्रॉपरचा देगलूरचा कुठलाच कार्यकर्ता आजपर्यंत इथे निवडून आला नाही किंवा निवडून येण्यासाठी कुणी प्रयत्नही केला नाही, तिकीट मागण्याचं धाडसही कुणी केलं नाही, असं आजपर्यंत झालं नाही. म्हणून याचा फायदा घेऊन बाहेरच्या लोकांनी या देगलूरवर अतिक्रमण केलेलं आहे विधानसभेसाठी. आत्ताच आमच्या.
जी भूमिका मांडलेली आहे, मी खरं तर रेसमध्ये नव्हतोच आणि मला निवडणूक लढवायची सुद्धा नव्हती, पण शिवराज गायकवाड आणि रघुनाथ सोनकांबळे यांची जो आग्रह धरला की बाबा तू सगळ्यांची नावं सांगायला लागलास आणि तू का रेसच्या बाहेर आहेस, तू साहेबाच्या जवळच आहेस, आपण साहेबाच्या जवळचे आहोत, आपण सुद्धा भीमशक्तीकडे आपण मागणी करायला पाहिजे, साहेबाकडे मागणी करायला पाहिजे. तू इतरांचे नावं पुढे न घेऊ जाता तू स्वतः या रेसमध्ये राहा, साहेब जे निर्णय घेतील ते घेतील, जे काही पुढे येईल ते येईल, आपण पाहूया. हे जेव्हा म्हणल्याच्या नंतर मला सुद्धा कुठे विचार करावा लागलं आणि मी माझ्या सहकार्याला भेटायला गेलो होतो. तो टायफॉइडनं बिमार होता, आमचा तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, त्यांना सांगितलं बाबा आमचे आपले भीमशक्तीचे कार्यकर्ते असं म्हणायला लागलेत, काय करायला पाहिजे. त्यांनी म्हणलं की दादा तुम्ही काय घाबरू नका, तुम्ही पुढाकार घ्या. मग त्यांनी लगेच बातम्या द्यायला सुरुवात केली. बातम्या द्यायला सुरुवात झाल्याच्या नंतर एक वातावरण तयार झालं आणि जेव्हा साहेब या ठिकाणी आले होते, आपले आमचे मिलिंद मोरे जे हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता आणि साहेब दिल्लीहून, म्हणजे साहेब एवढे मोठ्या मनाचे आहेत, आम्ही आज त्यांच्यासोबत काम करत असताना मला सगळ्या आमच्या कार्यकर्त्याला अनुभव आलेले आहे की कुठल्याही काय कार्यकर्त्याला जर काय असं दुःखद प्रसंग घडलं तर साहेब धावून येतात आणि मदत करतात. तसाच प्रसंग आमच्या भीमशक्तीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मिलिंदजी मोरे यांच्यावर घडल्यानंतर साहेब दिल्ली मार्ग हैदराबाद, हैदराबाद ते देगलूर मार्ग इथं आल्याच्या नंतर इथं पाच दहा मिनिटं त्यांनी थांबितले आणि रस्त्याने मला डायलॉग करत असताना बोलले की बा देगलूर बिलोली विधानसभासाठी कोण इच्छुक आहे. मी त्यामुळे प्रामाणिकपणे माझ्या मनात कुठल्या प्रकारचं काही म्हणजे शंका नव्हती किंवा कोणाचं नावाचं म्हणजे असं डावलून सुद्धा द्यायचं नव्हतं. मी प्राय पहिल्या प्रथम निवृत्तीदादा कांबळे यांचं नाव घेतलं, त्यानंतर सुरेशदादाचं नाव घेतलं आणि जे आता रामपूरकर आहेत त्यांचं सुद्धा नाव घेतलं. दादा साहेब असे लोक आहेत म्हटलं मी. पुन्हा भाजपकडून अविनाश घाटे यांचं नाव घेतलं. मग साहेब म्हणले, अरे सगळ्याचं नाव घेतोस तू, तू रेसमध्ये नाहीस का? तेव्हा माझ्या एकदम मला रोमांच निर्माण झालं की माझा साहेब माझ्यासाठी विचारतंय, ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. पण म्हणलं साहेब मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. साहेब म्हणाले घाबरू नकोस. साहेब काय म्हणाले, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे पैसे पैसे का लावलास, पैसा उभा टाकेल, तू तिकिटाची मागणी कर. त्यामुळं मी या रेसमध्ये उतरलो आहे. मित्र.